छत्रपती शिवाजी राजांसमोर अंजाच्या पाटलाला मुसक्या आवळून पुढे उभे केले जाते. राजे म्हणाले, आम्ही या जागिरीचे राजे. बोला पाटील. गावातील गरीब घरातील मुलीवर तुम्ही अमानुष अत्याचार केला, त्यामुळे त्या माऊलीनं नदीत उडी टाकून जीव दिला, हे खरं काय? पाटील गुरमीत म्हणाला, कोण राज? मानत नाही. आदिलशाहीच्या जहागिरीचा तुकडा आणि माझं गाव काय संबंध? शिवाजी राजांचे डोळे तांबडे बुंद होतात, मुठी आवळल्या जातात. राजे म्हणतात, पाटील, घडलेली घटना पुराव्यानिशी सिद्ध झालेली आहे. आपणच आपल्या प्रजेवर अशी जुलूम, जबरदस्ती, अत्याचार करत राहिलो तर आदिलशाही, मुघलशाही आणि आपल्यात फरक तो काय राहिला? प्रजेला पोटच्या पोराप्रमाणे जपायचं, त्यांना आधार द्यायचा की हे असलं अमानुष कृत्य? पाटील गुरमीत म्हणाला, वय वय, गाव माझं, प्रजा माझी, बटीक समजतो मी. राजे ओरडले, खामोश! आणि समोरच्या सरदारांना आज्ञा दिली, याला ताबडतोब फरफटत चौकात न्या, याचा चौरंगा करा, उजवा हात आणि डावा पाय कलम करा. शिक्षेची अंमलबजावणी होत असताना रक्तरंजित झालेला पाटील ओरडत होता, राजक्षमा, राजक्षमा, राजक्षमा. ओरडण्याचा आवाज ऐकून राजमाता जिजाऊ साहेब सदरेवर आल्या. चौकातील भयानक दृश्य पाहिलं. डोळ्यातून अंगार ओकणारे शिवबाचे डोळे आणि प्रचंड करारी देह पाहिला. झाला वृत्तांत मासाहेबांना समजला आणि ती महाराष्ट्राची माय माऊली हात वर करून भवानी मातेला म्हणाली, आई भवानी, आज धन्य झाले, आज धन्य झाले. तीनशे वर्षापासून या राष्ट्रावर पडलेली अन्यायी पापी काळूख दूर होण्यास सुरुवात झाली. ऐसा कणकर पुत्र दिला तू मजला, जो येणारे हिंदवी स्वराज्य सुमंगल प्रजाहित दक्ष करेल, प्रजाहित दक्ष करेल. छत्रपती शिवरायांचा विजय.